नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मकरंद परिवाराच्यावतीने श्रामनेर संघास अल्पोहार देण्यात आला. परभणी शहरातील गौतमनगर येथील रहिवासी असणारे तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी रावसाहेब किशनराव मकरंद परिवाराच्या वतीने श्रामनेर संघास यांच्या अल्पोहार कार्यक्रम देण्याचे कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक अकरा जून रोजी हा कार्यक्रम गौतमनगर येथे संपन्न झाला. भारतीय बौद्ध महासभा परभणीच्या वतीने गौतमनगर येथील विहारामध्ये उपासकांसाठी दहा दिवसीय श्रामनेर शिबिर घेण्यात येत आहे. या शिबिरात बालक तथा वरिष्ठ उपासकांनी देखील श्रामनेर होत सहभाग नोंदवला आहे. अनुषंगाने सामाजिक, धार्मिक आणि परिवर्तनवादी चळवळीत सक्रिय कार्य करणारे रावसाहेब मकरंद आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या श्रामनेर संघास आणि अल्पोहार देण्यात आले. बुद्धं शरणम गच्छामीच्या जयघोषामध्ये अतिशय शिस्तीत चालत असलेल्या श्रामनेर संघाचे पुष्पवृष्टी करून प्रथमतः स्वागत करण्यात आले. त्यानंतर भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत अभिवादन करण्यात आले. उपस्थित श्रामनेर संघाच्या वतीने उपासकांना त्रिशरण पंचशील देण्यात आले. कार्यक्रमास रावसाहेब किशनराव मकरंद, वनमाला रावसाहेब मकरंद, आणि अनिकेत रावसाहेब मकरंद, स्वामी अनिकेत मकरंद, किरण बाबासाहेब मकरंद, दिव्या किरण मकरंद, कपिल राजू मकरंद आदींनी वंदन केले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब धबाले, जिल्हा सरचिटणीस डी आय खेडकर, कोषाध्यक्ष विश्वनाथ झडपे, सचिव एस एस साळवे, शिवाजीराव वावळे, नागसेन हातीआंबेरे, बोधाचार्य अतुल वैराट, जी आर गायकवाड, डॉ सचिव पवार यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. मकरंद परिवाराच्या वतीने श्रामनेर संघाचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्रामनेर संघास फळांचा अल्पोहार देण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. सदरील कार्यक्रम गौतमनगर परिसरातील उपासक व उपासक यांची लक्षणीय उपस्थिती होती.
खमतु मे भन्ते दुतियंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयनं कर्तं सर्वापराधं खमतु मे भन्ते तृतीयंपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयनं कर्तं सर्वापराधं खमतु मे भन्ते ओकासहं भन्ते तिसरणे त्वा शीलं देत मे भन्ते शीलं धम्मं याचामि अनुगं गत्वा देत मे भन्ते तृतीयंपि ओकास अहं भन्ते तिसरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते।
यमहं वदामि तं वदेथ।
अहं भन्ते।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
शरणं गच्छामि।
संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि।
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। पदं समादियामि।
मुसावादा वीरमणि शिक्षापदं समादियामि।
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि शिक्षापदं समादियामि।
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि।
तिसरणेन सद्धि पंचशीलं साधुकं सुरक्षितं कत्वा पमादेत शील संपादेत तब।
अहं भन्ते।
साधु साधु साधु।
साधु साधु साधु।
बुद्धं नमामि।
बुद्धं नमामि।
धम्मं नमामि।
धम्मं नमामि।
संघं नमामि।
संघं नमामि।
अहं।
वंदामि सर्वदा.
आज दिनांक
आज दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी महा भिक्खू संघाला माझ्यातर्फे व माझ्या मकरंद परिवारातर्फे अल्पोहार हा आयोजित केलेला आहे.
भिक्खू संघाला माझ्यातर्फे हां
तरी माझी मिसेस वनमाला मकरंद व माझं सर्व सहकुटुंब या या सोहळ्यास अल्पाहारास उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्व भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो.
अल्पाहारात.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.